नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टॉपर करिअर अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रशांत गायकवाड सर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. मुंबईच्या कॉन्स्टेबलच्या पेपरची लेक्चर नंबर थ्री, पहिली दोन लेक्चर चालू घडामोडीवर व्यवस्थित चालले आहेत. आता तिसरं लेक्चर व्यवस्थित बघा, सगळे प्रश्न खूप जास्त महत्त्वाचे राहणार. पॅरिस पॅरा ऑलिम्पिकमध्ये भारताला एकूण किती पदके मिळाली आहेत सांगा. पॅरिसची पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा, आता ऑलिम्पिक स्पर्धा पॅरिसमध्ये भरल्या, एकशे तेहतीसाव्या या स्पर्धा होत्या. साधारणतः एक हजार चव्वेचाळीस पदकं वितरित करण्यात आली. ज्या मूळ ऑलिम्पिक होत्या आणि पॅरा ऑलिम्पिक होत्या या दोन संकल्पना येतात. मूळ ऑलिम्पिक ज्या होत्या त्या पण पॅरिसलाच होत्या. पॅरिस येथं फ्रान्समध्ये, पॅरिसमध्ये भरण्याची ही तिसरी वेळ आहे. आणि फ्रान्समध्ये कितव्यांदा, तर फ्रान्समध्ये भरण्याची ही सहावी वेळ आहे. फ्रान्स या देशात आजपर्यंत ऑलिम्पिक स्पर्धा सहा वेळा ऑर्गनाईज झाल्या, पॅरिसमध्ये तीन वेळा ऑर्गनाईज झाल्या. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताला एकूण पदकं किती मिळाली, तर ती मिळाली एकूण सहा. भारताचा क्रमांक कितवा राहिला, तर तो राहिला एकाहत्तरावा. भारताला पदकं सहा मिळाली, त्या सहामध्ये गोल्ड मेडल किती मिळाली, तर ते मिळालं शून्य, रौप्य एक मिळालं आणि कांस्य पाच मिळाली. ज्याच्यामध्ये एक्झाम ओरिएंटल बघायचं झालं तर आपण पुढे बघूया, पण आता एवढं लक्षात ठेवा की पॅरिस पॅरा ऑलिम्पिकमध्ये भारताला एकूण किती पदकं मिळाली, तर ती आहेत एकोणतीस. पॅरिस पॅरा ऑलिम्पिकमध्ये भारताचं स्थान कितवं आलं, तर ते आलं अठरावं. आणि त्यामध्ये सुवर्ण पदकं किती मिळाली, तर ती मिळाली सात, रौप्य मिळाली नऊ आणि कांस्य मिळाली तेरा. सात नऊ तेरा अशी ती एकूण पदकं झाली एकोणतीस. पॅरिसच्या पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा आणि ऑलिम्पिक स्पर्धा, ऑलिम्पिकची एस्टॅब्लिशमेंट पहिल्यापासून जर सविस्तर बघितलं तर तेवीस जून अठराशे चौऱ्याण्णवला ऑलिम्पिकचा स्थापन झाला आणि अठराशे शहाण्णवला ऑलिम्पिकच्या स्पर्धा सुरू झाल्या. पहिल्या ऑलिम्पिकच्या स्पर्धा ऑर्गनाईज झालेल्या अथेन्स या शहरामध्ये, पण भारत इन्व्हॉल्व कधी झाला तर एकोणीसशे मध्ये. भारतानं ऑलिम्पिकमध्ये पहिला सहभाग घेतलेला आहे एकोणीसशेला. भारताला पदकं मिळायला सुरुवात कधी झाली तर एकोणीसशे अठ्ठावीस, एकोणीसशे बत्तीस आणि एकोणीसशे छत्तीस या तिन्ही सलग तीन ऑलिम्पिकला चार चार वर्षाच्या गॅपनं ऑलिम्पिक स्पर्धा ऑर्गनाईज होतात, म्हणजे दर चार वर्षाला. तर अठ्ठावीस, बत्तीस आणि छत्तीस मध्ये हॉकीमध्ये भारताला सुवर्ण पदक मिळालं होतं. आणि यावेळी हॉकी टीमचा कॅप्टन कोण होता, तर ज्यांच्या नावावर आज भारतातला सर्वोच्च पुरस्कार आहे मेजर ध्यानचंद. मग हा प्रश्न पण पोलीस भरतीला विचारण्यात आलेला आहे. आता ऑलिम्पिकमध्ये पहिलं पदक मिळालं एकोणीसशे बावन्न मध्ये खाशाबा जाधव यांना कुस्तीमध्ये कांस्य, महाराष्ट्रातल्या नाशिक जिल्ह्यातील खाशाबा जाधव. मग त्यांना एकोणीसशे बावन्नला हेलसिंकीला कांस्य पदक मिळालं. याच्यानंतर भारताला जर गोल्ड मिळाला असेल, हे कांस्य होतं, गोल्ड मिळालं दोन हजार आठ मध्ये अभिनव बिंद्रा यांना. अभिनव बिंद्रा हे नेमबाज आहेत, मग दोन हजार आठला अभिनव बिंद्राला गोल्ड मिळालं. याच्यानंतर सुवर्ण मिळालं दोन हजार एकवीसला. ज्या दोन हजार वीसच्या ऑलिम्पिक स्पर्धा होत्या दोन हजार एकवीस मध्ये टोकियोला ऑर्गनाईज झालेल्या कोरोनाच्या काळामुळं, आणि त्यावेळी भालाफेकमध्ये नीरज चोपडा यांना सुवर्ण पदक मिळालं.
म्हणजे अगोदरचा बॅकग्राऊंड बघितला तर पदकांचा हा आहे. आता आत्ताच्या पोलीस भरतीला प्रश्न काय पडला, ऑलिम्पिक पदक मिळवणारी पहिली महिला सांगा, तर त्यांचं नाव आहे कर्नाम मल्लेश्वरी. कर्नाम मल्लेश्वरी ही वेटलिफ्टर आहे आणि त्यांना ऑलिम्पिकमध्ये पहिली महिला अशी राहिली की जिला पदक मिळालं. आता कुस्तीमधली पहिली महिला सांगा, तर ती आहे दोन हजार सोळाला साक्षी मलिक, रिओ दी जानेरोमध्ये ऑलिम्पिक स्पर्धा ऑर्गनाईज झालेल्या. आणि मग आता दोन हजार चोवीसच्या स्पर्धा सांगा, तर त्या स्पर्धा ऑर्गनाईज झाल्या पॅरिसला आणि या स्पर्धांमध्ये सुद्धा भारताला पद पहिलं पदक दिलंय मनू भाकर या नेमबाजनं. मनू भाकर दहा मीटर एअर पिस्टल प्रकारामध्ये मनू भाकरला कांस्य मिळालं. पुन्हा मनू भाकर आणि सरबजोत सिंह सिंधू यांना सुद्धा दहा मीटर एअर पिस्टल प्रकारामध्ये कांस्य पदक मिळालं. त्याच्यानंतर पुढचं नाव येतं स्वप्नील कुसळे. या स्वप्नील कुसळे यांना पन्नास मीटर थ्री पोझिशन प्रकारामध्ये कांस्य पदक मिळालं. त्याच्यानंतर येते भारताची हॉकी टीम. या भारताच्या हॉकी टीमला पेपरला प्रश्न पडलाय की कोणाचा पराभव केला, तर या स्पेन देशाचा पराभव केला आणि हॉकीमध्ये भारताला कांस्य पदक मिळालं. आता अजून ह्याच्यामध्ये एक नाव राहिलं अमन शेहरावत, हा सत्तावन्न किलो वजनी गटातील पैलवान आहे, याला सुद्धा कांस्य मिळालं. म्हणजे एकूण कांस्य किती मिळाली तर सहा मिळाली, सॉरी पाच हो का, एक दोन तीन चार पाच, आणि एक जे मिळाले सहावं पदक ते होतं रौप्य, ते मिळाले नीरज चोपडा यांना, एकोणनव्वद पॉईंट पंचेचाळीस मीटर त्यांनी भाला टाकला. तर हे होतं ऑलिम्पिक मधला आत्ताच्या ज्या मूळ ऑलिम्पिक स्पर्धा होत्या. आता ह्याच्यानंतर ऑलिम्पिकमध्ये पेपरला प्रश्न आहे की आधुनिक ऑलिम्पिकचा आत्ताचा अध्यक्ष कोण आहे, तर थॉमस बॅच आहे. भारतीय ऑलिम्पिकची कोण आहे, तर ती आहे पी टी उषा. आणि महाराष्ट्र ऑलिम्पिकचा कोण आहे, तर ते आहेत अजित पवार. तर ही नावं चांगली लक्षात ठेवा, एक्झाम ओरिएंटल महत्वाची राहतील. मूळ प्रश्न काय होता बघा, पॅरिस पॅरा ऑलिम्पिकमध्ये भारताला एकूण पदके किती, तर ती आहेत एकोणतीस. भारताचा क्रमांक कितवा, तर तो आहे अठरावा पॅरिस पॅरामध्ये, आणि पॅरिस मूळ ऑलिम्पिकमध्ये भारताचा क्रमांक आहे एकाहत्तरावा. चला नेक्स्ट क्वेश्चन, संसदीय राज्यभाषा समितीच्या अध्यक्षपदी कोणाची एकमताने फेरनिवड झाली, तर त्यांचं नाव आहे अमित शहा. संसदीय राज्यभाषा समितीच्या अध्यक्षपदी अमित शहा यांची वर्णी लागली. आता अमित शहा महत्व कुठं आहे, तर सहकार मंत्री, भारताचे पहिले सहकार मंत्री सांगा, तर तिथं सुद्धा येतं नाव अमित शहा यांचं. आज केंद्रीय गृहमंत्री सांगा, तर तिथं सुद्धा नाव येतं अमित शहा यांचंच. तर पेपरला प्रश्न आहे संसदीय राज्यभाषा समितीचे अध्यक्ष, तर ते उत्तर आहे अमित शहा. चला नेक्स्ट क्वेश्चन, आशियाई गिधाडांसाठी भारतातील पहिले संवर्धन आणि प्रजनन केंद्र कुठं सुरू झालं, तर ते गोरखपूरमध्ये आहे, जे येतं उत्तर प्रदेशला. प्रश्न महत्वाचा आहे, भारतात पहिला आहे आशियाई गिधाडांसाठी भारतातील पहिले संवर्धन आणि प्रजनन केंद्र कुठं, तर गोरखपूर या ठिकाणी, जे येतं उत्तर प्रदेश.
ओशन दोन हजार चोवीस हा कोणत्या देशाचा नौदल सराव आहे? पॅसिफिक महासागरात पंधरा देशांनी इन्व्हॉल्व, पंधरा देश झालेले आहेत त्याच्यात आणि त्या पंधरामध्ये चीन सुद्धा इन्व्हॉल्व आहे. तर असा देश कोणता की ज्यानं ओशन दोन हजार चोवीस हा नौदलाचा युद्ध सराव सुरू केला? तर तो देश आहे रशिया. आता रशिया म्हणलं की एक्झाम ओरिएंटल महत्वाचा राहू शकतो का? तर नुकताच शस्त्र शास्त्रदृष्ट्या शक्तिशाली देशांची यादी डिक्लेअर झाली आहे. त्या शक्तिशाली देशांच्या यादीमध्ये म्हणजे संरक्षणामध्ये शक्तिशाली देश सांगा, तर एक नंबरला येतोय अमेरिका, दोन नंबरला येतो रशिया, तीन नंबरला येतोय चीन आणि चार नंबरला आता भारत येतोय. त्याच्यामुळे रशियावर प्रश्न कदाचित येऊ शकतो. रशिया आणि युक्रेनमध्ये वॉर आहे, जे आपण लास्ट लेक्चरमध्ये बघितलेलं, चोवीस फेब्रुवारी दोन हजार बावीसला चालू झालेलं, आज दोन हजार चोवीस आहे तरी सुद्धा हे वॉर चालू आहे. युक्रेनचा राष्ट्राध्यक्ष आहे झेलेन्स्की, रशियाचा आहे व्लादिमीर पुतीन. तर ओशन दोन हजार चोवीस हा कोणत्या देशाचा नौदल सराव? तर तो कुणाचा आहे? रशियाचा आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन, नेचर जन जर्नल नेचर जर्नल मध्ये प्रकाशित करण्यात आलेल्या आकडेवारीनुसार सर्वाधिक प्लॅस्टिक प्रदूषण करणारा देश कोणता? प्लॅस्टिकचं प्रदूषण सर्वात जास्त करणारा देश, आपल्याला लाज वाटली पाहिजे, भारत आहे. वीस टक्के जगाच्या प्लास्टिकचं प्रदूषण भारत देश करत आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक आत्महत्या प्रतिबंधक दिवस कधी पाळला जातो? आता आत्महत्या प्रतिबंधक दिवस <clears throat> तारीख लक्षात ठेवा दहा सप्टेंबर. डेज परीक्षेला खूप जास्त विचारले जातात, त्याच्यातले I M P I M P खूप लय वेळा परीक्षेला आलेले ते डेज बघा. पाच जून पाच जून पर्यावरण दिवस असेल, एकवीस जून योग दिवस आहे, दहा डिसेंबर मानवी हक्क दिवस आहे, त्याच्यानंतर आठ मार्च महिला दिवस आहे. आत्ताच्या पेपरला प्रश्न होता पंधरा मार्चचा ग्राहक हक्क दिवस आहे. म्हणजे डेज बघायला गेलं तर खूप जास्त आहेत की जसं तीन जानेवारी बालिका दिवस, सहा जानेवारी पत्रकार दिवस, नऊ जानेवारी प्रवासी दिवस, दहा जानेवारी हास्य दिवस, बारा जानेवारी युवा दिवस, तेवीस जानेवारी पराक्रम दिवस, चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस, पंचवीस जानेवारी मतदार दिवस, सव्वीस जानेवारी आपला प्रजासत्ताक दिवस, तीस जानेवारी हुतात्मा दिवस, दोन ऑक्टोबर अहिंसा दिवस, एकवीस जून पोलीस स्मृती दिवस, दोन जानेवारी पोलीस रेझिंग डे. डेज भरपूर आहेत. एक्झाम ओरिएंटेल जर बघायचं गेलं तर हे सगळे पाठ पाहिजेत. डेज पाठ करत असताना एका दिवशी एक महिना फक्त पाठ करत चला, एका दिवशी सगळे पाठ करू नका. तर प्रश्न होता जागतिक आत्महत्या प्रतिबंधक दिवस सांगा, तर उत्तर आहे दहा सप्टेंबर. नेक्स्ट क्वेश्चन, भारताने कोणत्या देशाबरोबर नागरी अणुऊर्जा नागरी अणुऊर्जा करार केलेला आहे? तर आता नुकताच नागरी अणुऊर्जा करार भारतानं यू ए ई या देशाबरोबर केलेला आहे. आता अणुऊर्जेवर पेपरला प्रश्न येतोच. दहा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस भारतीय अणुऊर्जा आयोगाची स्थापना झाली. खातं विचारलं तर एकोणीसशे चोपन्नला अणुऊर्जा खातं आलं. एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये भारतानं पहिला पोखरणला अणुस्फोट केला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला भारतानं पोखरणमध्येच अकरा मे आणि तेरा मेला अणुचाचण्या घेतल्या. इथं एकोणीसशे चौऱ्याहत्तरला टोपण नाव होतं आणि बुद्ध हसला.
इथं होतं शक्ती अठ्ठ्याण्णव. अणुबॉम्बवर प्रश्न पडला तर सहा ऑगस्ट आणि नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस हिरोशिमा आणि नागासाकी लिटल बॉय आणि फॅटमॅन नावाचे अणुबॉम्ब फेकण्यात आले होते. चार्ल्स स्विगी एरोना गे हे पायलट होते. बोईंग बी ट्वेंटी नाईन हे त्या विमानाचं नाव होतं. याच्यानंतर मात्र अणुबॉम्ब फेकण्यात आलेले नाहीत. हिरोशिमा नागासाकी हे तर अणुबॉम्ब होते सहा ऑगस्ट आणि नऊ ऑगस्टला. आणि भारतीय अणुऊर्जा आयोग विचारला तर दहा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस, एकोणीसशे चौऱ्याहत्तरला पोखरणला अणुचाचणी, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला पोखरणलाच पण पाच अणुचाचण्या झाल्या होत्या. चला नेक्स्ट, कोणत्या देशाने शैक्षणिक आणीबाणी जाहीर केलेली आहे? उशिरा का होईना ह्यांना थोडीशी अक्कल आली आहे. शैक्षणिक आणीबाणी पाकिस्तान या देशानं नुकतीच जाहीर केलेली आहे. शिक्षणाचा टक्का वाढावा हा त्यामागचा हेतू. पाकिस्तान म्हणलं तर पेपरला प्रश्न येतो, भारत पाकिस्तान दरम्यान कोणती रेषा आहे? तर भारत आणि पाकिस्तान दरम्यान रॅडक्लिफ रेषा आहे भारत आणि पाकिस्तानमध्ये. आणि भारत आणि अफगाणिस्तान म्हणलं ड्युरँड रेषा. भारत आणि अफगाणिस्तान, पाकिस्तान अफगाणिस्तान आणि भारत अफगाणिस्तान ड्युरँड आहे. भारत पाकिस्तान रॅडक्लिफ आहे. भारत आणि चीनमध्ये मॅकमोहन आहे. ट्वेंटी फोर पॅरालल भारत आणि पाकिस्तानमध्ये आहे. हिंडनबर्ग लाईन जर्मनी आणि पोलंडमध्ये आहे. म्हणजे एक्झाम ओरिएंटल प्रश्न आला तर रॅडक्लिफ आणि मॅकमोहनचाच येतो. रॅडक्लिफ भारत पाकिस्तान, मॅकमोहन भारत आणि चीन. L O C line of control Bharat Pakistan, L A C line of actual control Bharat आणि चीनच्या दरम्यान आहे. चला हे होते एक्झाम ओरिएंटल महत्त्वाचे प्रश्न. व्यवस्थित परत एकदा डोळ्याखालनं घालवा, एक्झाम ओरिएंटल खूप जास्त महत्त्वाचे राहतील. व्हिडिओ आवडला लाईक नक्की करा. चला thank you.